हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशन मध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक पाठ चौथा पर्यावरणाचे संतुलन या प्रकरणाचा किंवा या पाठाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे काय करावे बरे. यातील पहिला प्रश्न तो म्हणजे कीटकनाशक न वापरता धान्यातील किडे घालवायचे आहेत तर आपण काय करावे. याचं जे काही उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे धान्य कडक उन्हात वाळवावे, त्यानंतर ज्यात ते साठवायचे आहे त्यात कडुलिंबाचे पाले टाकावे, तसेच हिंग कापडात बांधून त्यात ठेवावे, त्यामुळे धान्याला कीड लागत नाही. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, जरा डोके चालवा. या ठिकाणी आपल्याला पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे अन्न साखळी तयार करा. बेडूक, घार, अळी, साप, गवत या ठिकाणी यांची आपल्याला योग्य ती अन्न साखळी तयार करायची आहे. पाहूया ती अन्न साखळी. या ठिकाणी बघा मित्रांनो, गवत, अळी, बेडूक, साप, घार. या ठिकाणी बघा मित्रांनो, गवत ही अळी खात असते, अळीला बेडूक खातो, बेडूकला साप खातो, सापाला घार खाते. या प्रकारे ही अन्न साखळी चालू असते मित्रांनो. पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. याच्यातील जो काही पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे अन्न साखळी म्हणजे काय, या ठिकाणी त्याचे उदाहरण देखील आपल्याला लिहायचं आहे. पाहूया याचं उत्तर. एका सजीवावर दुसऱ्या सजीव अन्नासाठी अवलंबून असतो. अन्नासाठी सजीव अशा रीतीने परस्परांची साखळीप्रमाणे जोडलेले असतात, अशा साखळीला अन्न साखळी असे म्हणत असतात. पाहूया मित्रांनो याचं उदाहरण. उदाहरणार्थ गवत, अळी, बेडूक, साप, घार हे आपण मागील प्रश्नामध्ये पाहिलं मित्रांनो. पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यातील दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे पर्यावरणाचे संतुलन कसे राखले जाते हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. पाहूया याचं उत्तर. कोणत्याही पर्यावरणात अनेक अन्न साखळ्या व अन्नजाळी असतात, त्याचप्रमाणे निर्जीव घटकही चक्राच्या स्वरूपात फिरत असतात. जलचक्र, सूर्यप्रकाश, वनस्पती, कार्बन डायऑक्साईड व ऑक्सिजन अशा चक्रात सजीव निर्जीव यांच्यातही परस्पर देवाणघेवाण होत असते. पर्यावरणातील सर्व चक्रे अखंडितपणे चालू राहिली की पर्यावरणाचे संतुलन राखले जाते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, वनस्पतींच्या वाढीसाठी जमिनीतील कोणत्या पदार्थांचा वापर आवश्यक आहे ते या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. पाहूया याचं उत्तर.
वनस्पतींच्या वाढीसाठी मातीमधले पोषक पदार्थांची आवश्यकता आहे. हे पोषक पदार्थ खत वाटे वनस्पतींना मिळतात. तसेच प्राणी व वनस्पतींचे मृत अवशेष, प्राण्यांचे मलमूत्र हे पदार्थ मिळाल्यावरच वनस्पतीची जोमाने वाढ होते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, चुकी बरोबर ते लिहा. या ठिकाणी पहिला विधान दिलेलं आहे ते म्हणजे पर्यावरणात सूक्ष्मजीवांचा समावेश होतो. हे अगदी बरोबर विधान आहे मित्रांनो. पाहूया पुढील विधान, जैवविविधता जपणे आवश्यक आहे. हे जे काही विधान आहे मित्रांनो अगदी बरोबर विधान आहे. जैवविविधता आपण जपली पाहिजे किंवा जपणे आवश्यक आहे. पाहूया मित्रांनो पुढील विधान, नागतोडा पक्षाला खातो. हे अगदी चूक आहे मित्रांनो, नागतोडा हा पक्षाला खात नसतो. पहा मित्रांनो या ठिकाणी जो काही आपला आजचा स्वाध्याय होता तो आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.